नमस्कार मित्रांनो, मनी है तो हनी है. अ, सर्वजण अ, एकमेकांना अ, सर्व जे संबंध असतात, मानवी संबंध किंवा आपण अ, जन्मापासून मरेपर्यंत जे काही काम करतो ते अ, जास्तीत जास्त पैसा कमवण्यासाठीच करतो. अ, काही जण पैसा कमवण्यासाठी काही चुकीच्या मार्गाचाही वापर करतात, तर काही जण पैसा कमवण्यासाठी चांगल्या मार्गाने म्हणजे सत्कर्माने पैसा कमवतात. तर आपलं जे जग आहे, विश्व आहे, वर्ल्ड आहे, या जगामध्ये सर्वात जास्त श्रीमंत व्यक्ती कोण? अ, हे जे श्रीमंत व्यक्ती आहेत महिन्या महिन्याला किंवा अ, प्रतिवर्षी वेगवेगळे असतात. म्हणजे त्यांची जी कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा असते ती सतत चालू असते. अ, कदाचित सप्टेंबरमध्ये अ, एक व्यक्ती पुढे असेल तर जे पुढच्या महिन्या अ, वर्षी जानेवारी महिन्यामध्ये दुसरा व्यक्ती हा श्रीमंत बनलेला असेल. म्हणजे हा जो चढउतार आहे ही कॉम्पिटिशन अतिशय तीव्र स्वरूपाची आहे. अ, तर आज आपण सध्या आपण अ, डिसेंबर दोन हजार चोवीस सुरू आहे. अ, आताच नवीन वर्ष सुरू होणार आहे. पण या डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जगातील श्रीमंत व्यक्ती कोण आहे त्याची त्याच्याबद्दल आपण अ, माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर टेस्ला व स्पेस एक्सचे जे सी ओ आहेत एलोन मस्क हे जगातील सध्या डिसेंबर दोन हजार चोवीसचे श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांची जी संपत्ती आहे ती अब्जेमध्ये बघा तीनशे तीस पॉईंट झिरो एक अब्जे डॉलर ही त्यांची संपत्ती आहे. त्याच्या अगोदर मे दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्सचे बर्नार्ड ॲनॉट हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते आणि त्यांनी जी संपत्ती कमवली होती ती जगामध्ये एक नंबर ते तिला ते होते. आपण या एलोन मास्कनी त्यांना मागे टाकले आणि सध्या ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. आता हे मास्क कोण आहे ते त्यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. मास्क हे कॅनेडियन अमेरिकन व्यावसायिक आहेत आणि त्या व्यवसायाच्या बळावर त्यांनी हे साम्राज्य उभा केलेलं आहे. त्यांचं जे ध्येय आहे, जीवनाचे त्यांचे जे स्वप्न आहे ते मंगळावर मानवनिर्मितीची करण्याचं त्यांचं ते ध्येय आहे. त्यांचा जो जन्म आहे तो अठ्ठावीस जून एकोणीसशे एकाहत्तर या दिवशी झालेला होता. तर हे मास्क जे आहे ते व्यापारी आहे, निवेशक आहे, इंजिनियर आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये विविध गुण अंगभूत कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. बावीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार दोन साली ते फोर्ब्सच्या यादीमध्ये एकतीसव्या क्रमांकावर होते आणि ट्विटरचे काही काळ ते सी ओ पण होते. त्यांच्या पत्नीचे नाव जस्टिन मास्क आहे. त्यांचे त्यांना एकूण सात मुले आहेत. त्यांचे दोन तीन विवाह तसे झालेले होते. वडिलांचे नाव त्यांच्या एरोल आणि आईचे नाव एई असे असे होते. आणि त्यांची जी पहिली पत्नी होतं होती त्या पहिल्या पत्नीचं नाव जेसिका असे होते. तर जगातील सर्वात श्रीमंत जे आहेत एलोन मस्क यांच्या संबंधी आप आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली. धन्यवाद.